नमस्कार मित्रांनो, तुम्ही गुंतवणूक करण्याचा विचार करत आहात आणि कमी रकमेने गुंतवणूक करण्याचा विचार करत आहात, तर आज आपण असा प्रचलित असलेला गुंतवणूक पर्यायाचे फायदे जाणून घेणार आहोत. हा गुंतवणूक पर्याय म्हणजेच S I P. S I P म्हणजेच सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन. अनेकांना गुंतवणूक सुरू करायची असते, पण त्यांना वाटतं की मोठ्या रकमेनेच गुंतवणूक केली जाते. पण मित्रांनो, एस I पीने शंभर ते पाचशे रुपयांपासून गुंतवणूक सुरू करता येते. चला तर आपण एस I पीने गुंतवणूक करण्याचे फायदे जाणून घेऊयात. तर मित्रांनो, एस I P करण्याचा सगळ्यात पहिला फायदा म्हणजेच डिसिप्लिन. एस I P हे आपल्याला प्रत्येक महिन्याला नियमित गुंतवणूक करण्याची सवय लावते. गुंतवणूक करण्याची सवय आपल्याला भविष्यात कामी येणार आहे. आर्थिक ध्येय गाठण्यासाठी नियमित गुंतवणूक करण्याची सवय अत्यंत आवश्यक आहे आणि ती सवय आपल्याला एस I P गुंतवणुकीमधून लागते. एस I P करण्याचा दुसरा फायदा असा की याच्यामध्ये फ्लेक्झिबिलिटी आहे. यामध्ये कमी रकमेपासून गुंतवणूक करता येते. पाचशे रुपयांपासून सुरू करू शकतो किंवा शंभर रुपयापासून सुद्धा सुरू करता येते. कधीही रक्कम कमी जास्त करता येते. तसंच आवश्यकता असेल तेव्हा आपण याच्यातून पैसे विड्रॉ सुद्धा करू शकतो. म्हणजे याच्यामध्ये फ्लेक्झिबिलिटी जास्त आहे. आपल्याला किती रुपये जमा करता येतात, कधीही रक्कम काढता सुद्धा येते. एस I पीचा पुढील फायदा म्हणजेच power of compounding. S I P जर आपण जास्त काळासाठी केले तर आपली संपत्ती अतिवेगाने वाढते, कारण की आपल्याला याच्यामध्ये कंपाऊंडिंगचा फायदा मिळतो. कंपाऊंडिंग म्हणजे जी रक्कम आपण गुंतवलेली आहे आणि त्याच्यावरती मिळालेला आपल्याला परतावा आहे, त्याच्यावरती मग पुढे परतावा आहे तो मिळतो. म्हणजे टोटल जी आपल्याकडे रक्कम जमा असेल त्याच्यावरती पुढील परतावा मिळतो, ना की जी आपण फक्त रक्कम इन्व्हेस्ट केलेली आहे त्याच्यावरती. एस I P करण्याचा पुढील फायदा म्हणजेच rupee cost averaging. S I पीमध्ये आपल्याला रुपी कॉस्ट ॲव्हरेजिंगचा फायदा मिळतो. एस I पीमध्ये आपल्याला सरासरीने युनिट्स मिळतात, शेअर मार्केट खाली असो किंवा वर असो, कारण की एस I पीमध्ये आपण प्रत्येक महिन्याला गुंतवणूक करतो, त्यामुळे आपली गुंतवणूक ही वेगवेगळ्या किमतीवरती गुंतवणूक होते. त्यामुळे इथं आपल्याला रुपी कॉस्ट ॲव्हरेजिंगचा फायदा होतो. मित्रांनो, एस I पीचा पुढील फायदा म्हणजेच long term wealth creation. S I पीने आपल्याला दीर्घकाळासाठी संपत्ती निर्माण करता येते. मित्रांनो, तुम्हाला जर मोठी संपत्ती तयार करायची असेल, मोठी संपत्ती निर्माण करायची असेल किंवा फायनान्शियल फ्रीडम मिळवायचं असेल तर दीर्घकाळासाठी एस I P करा. दीर्घकाळामध्ये नक्कीच मोठी संपत्ती निर्माण झालेली दिसेल. एस I P करण्याचा पुढील फायदा म्हणजेच याच्यामध्ये अधिक परतावा मिळतो. एस I पीमध्ये आपल्याला इतर योजनांपेक्षा अधिक परतावा मिळतो. एस I P जर आपण म्युच्युअल फंडमध्ये केली तर तेरा ते चौदा टक्के परतावा मिळू शकतो. याच्यामध्ये परतावा फिक्स नसतो, पण तेरा ते चौदा टक्के ॲव्हरेज तुम्हाला परतावा मिळू शकतो. याच्यावरती जो परतावा मिळतो तो शेअर मार्केटवरती डिपेंड असतो, त्यामुळे याच्यामध्ये परतावा हा फिक्स नसतो. एस I पीबद्दल जर तुम्हाला डिटेलमध्ये माहिती जाणून घ्यायची असेल तर आपल्या चॅनलवरती एस I पीबद्दल डिटेलमध्ये व्हिडिओ अपलोड केलेला आहे, ते तुम्हाला जाऊन चेकआउट करायचं आहे. तर मित्रांनो, हे आहेत एस I P करण्याचे महत्त्वपूर्ण फायदे. तर जास्त वेळ न घालवता तुम्ही सुद्धा एस I P सुरू करायला पाहिजे. अगदी कमी रकमेपासून तुम्ही एस I P सुरू करू शकता. एस I P करताना म्युच्युअल फंडबद्दल स्वतः अभ्यास करायचा आहे, रिसर्च करायचे आहे किंवा आर्थिक सल्लागाराच्या सल्ल्याने एस I P सुरू करायची आहे. तर असा महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, आपल्या मित्रांसोबत नक्की शेअर करा. चला तर भेटूया आपण पुढच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये.